श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा केलेली प्रार्थना मनोभावे केलेली असते ती माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचते आणि मी तुझ्यासाठी मार्ग तयार करतो. जे तुम्हाला हवे आहे ते देण्यासाठी तुमचा देव तत्पर आहे. जर तुम्हीही ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर आत्ताच होय देवा स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. कित्येक गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात होत असताना तुमच्यासाठी देव आशीर्वादांचा पाऊस पाडतो आणि तुम्हाला तुमचे सुखी जीवन प्रदान करतो. इच्छा करा त्या करा ज्यामध्ये तुमचेही कल्याण होईल आणि तुमच्या इतर नात्यांचेही कल्याण होईल. जर तुम्ही कुणाचा विरोध करत असाल किंवा कुणाला शत्रू मानत असाल तर ते सर्व काही आजच्या दिवशी सोडून देवाकडे सर्वांच्या चांगल्या गोष्टींसाठी प्रार्थना करा, कारण देव सर्वांच्या चांगल्यासाठी केलेली प्रार्थना तात्काळ ऐकतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येऊ लागतात. तुमचे जीवन सफल करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते तुम्हाला यशदायी ठरणार आहे. विश्वास ठेवा की तुमच्या जीवनाला एक नवीन वळण प्राप्त होत आहे. त्या वळणावर चालण्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचा आहे तर होय, मला प्रयत्न करायचा आहे असे टाईप करा. बाळा, हा संदेश नसून हा संकेत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात येत आहे. विनाकारण काहीही घटना या ब्रह्मांडात घडत नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची वेळ नक्कीच केल्या जात आहे. देव ती योजना आखत आहे. तुम्ही फक्त पुढे जावे. यशस्वी होण्यासाठी तो प्रत्येक प्रयत्न करावा, कारण देव तुमचे जीवन यशाने, आनंदाने भरून देतो. तुमच्या रिकाम्या जागा आनंदाने, उत्साहाने भरून देतो. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न केले आहे ते आता सफलतेत परिवर्तित होऊन तुम्हाला चमत्काराच्या रूपात, आशीर्वादाच्या रूपात, भेटवस्तूंच्या रूपात, काही अशा गोष्टींच्या स्वरूपात प्राप्त होणार आहे ज्याची तुमच्या मनाला आशा आणि इच्छा आहे. देव तुमच्या दिशेने ते पाठवतो जे तुमच्यासाठी अगदी योग्य आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्या दिशेने पाठवत असलेले चमत्कार आकर्षित करण्यासाठी तत्पर व्हा.
बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा तुला यातून काही संकेत मिळणार आहे. निराश होऊ नको, हताश होऊ नको, कारण तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात सुखद वेळ येत आहे. परिणाम शुभच दिसणार आहे. तुझे नशीब तुला असे वाटते की काही त्रासदायक आहे, पण त्यातून मिळणारे आशीर्वाद आणि चमत्कार तू आता दैवी आशीर्वादाने प्राप्त करणार आहेस. तुझे नशीब उज्ज्वल आहे. चिंता, क्लेश आणि दुःखांचा सर्व नाश होईल आणि तुझे सुखे, आशीर्वाद आणि तुझी कार्यक्षमता वाढणार आहे. कार्य लवकरच आरंभ होणार आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या सोबत आहे. इतकी भरभराट, इतके ऐश्वर तुम्ही प्राप्त कराल की तुमचे जीवन सुखाने आनंदित होईल. तुमचे संपूर्ण कुटुंब देवाचे आभार मानाल. इतके आशीर्वाद येत आहे. इथून पुढे तुला कधीही काहीही काळजी करण्याची आवश्यकता, गरज उरणार नाही. काही वेळ थांबा, चिंता करू नका, काळजी करू नका, उदास राहू नका. थोडे विश्रांती घ्या आणि आनंदाने, उत्साहाने प्रत्येक कार्यास सुरुवात करा. कितीही हार मानली असेल, जर मागील काळात तुम्ही काही अपयश पाहिले असेल तर ते दिवस वगळून टाका आणि पुढच्या स्तराला उंचावण्यासाठी प्रयत्न करत राहा. आज तुम्ही जी काही वाट पाहिली आहे, आता तुमच्याजवळ ते समाधान, ते संघर्ष संपवणारे आशीर्वाद आले आहेत. देव म्हणतात, जेव्हा आशीर्वाद मी उघडतो तेव्हा तू स्वीकार केले आहेत का? तुझी काळजी आता या मार्गावर चालतानाच संपून जाणार आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही सज्ज आहात का? जर तुम्ही सज्ज आहात, माझ्या शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल आणि या संदेशांचा स्वीकार करत असाल, जर तुम्ही माझ्या या मार्गावर चालायला तयार असाल तर तुमचे धैर्य वाढेल आणि तुम्ही उच्च स्तरावर जाल. मी तुमच्यासाठी सदैव इथे उपस्थित आहे. मी तुमचा देव आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देतो. तुमचे इच्छित तुम्हाला देण्यासाठी तुमचा देव आज काही लीला करत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात अफाट आनंद अनंत काळापर्यंत राहणार आहे. तो आनंद स्वीकार करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न कराल ते यशाने भरून जातील, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. तुमच्या ज्या काही रिकाम्या जागा आहे त्या ठिकाणी आनंद भरतो. तुम्ही जर नक्कीच हा संदेश ऐकत आहात तर तुमची उपस्थिती श्री स्वामी समर्थ असे लिहून दर्शवा.
तुमच्यासाठी देव अशा काही संधी पाठवतो ज्यामुळे तुमची काळजी संपेल. या संदेशाच्या शेवटपर्यंत सोबत राहा. हा संदेश ऐकत राहा. लवकरच तुम्ही तुमच्या जीवनात अधिक आनंद आकर्षित कराल. देव म्हणतात, बाळा, मला तुम्ही काहीतरी अशा गोष्टी करायची आवश्यकता आहे ज्यामुळे तुमचे भाग्य चमकेल. तुम्ही ते प्रयत्न करा. मी ज्या दिशेने तुम्हाला वळवण्याचा प्रयत्न करत आहे, मी ज्या दिशेने तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करत आहे तिथे पावले उचला आणि प्रयत्न करा, कारण यश तुमचेच असेल. जे काही यश मिळणार आहे त्यात तुमचा विजय निश्चित आहे. माझ्या शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे. मी तुमच्या मार्गावर चालायला तयार आहे. श्रद्धापूर्वक लिहा, कारण हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला याच संदेशातून प्राप्त होणार आहे. तुलना करू नका, घाबरून जाऊ नका, थकू नका. अंधार संपेल आणि दिव्य प्रकाश तुम्हाला प्राप्त होईल. नकारात्मक विचार थांबवा आणि सकारात्मक विचार वाढवा. तुमच्या चेहऱ्यावर देव आनंद पाठवू पाहत आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुमच्यासाठीच या संदेशाची योजना आहे. म्हणूनच हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या जीवनावर कधीही कोणतेही वादळ संकटे येणार नाही. तुमच्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष संपू लागेल. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने तुम्हाला प्रतिसाद देतो आणि तुमचे जीवन उंचावतो. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामीजवळ बसा. स्वामींचे चमत्कार अनुभवण्यासाठी देवांचे नामस्मरण श्री स्वामी समर्थ काही वेळ करून पहा. तुम्ही तुमच्या आयुष्यात तो फरक जाणवाल जो तुम्ही कधीही अनुभवला नसेल. तुमच्या मनाला अत्यंत शांती प्रदान होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनाला एक नवीन वळण द्याल. तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रवासात पुढे पाऊल टाका. देव तुम्हाला तुमच्या नात्यातून प्रेम देतो, गोडवा देतो आणि ते सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे. चिंताग्रस्त राहू नका, रडू नका, चिंता करू नका आणि क्लेशांमध्ये आपले जीवन व्यतीत करू नका. तर देवाचे नाम घेत देवावर संपूर्ण विश्वास ठेवून आपली पावले उचला, आपले कर्म करा, शांत राहा. कधीकधी वेदना आणि ताणतणाव इतके वाढतात की त्यामुळे भांडणे होतात, ताणतणाव होतो. त्यापासून दूर राहण्यासाठी देवाच्या मार्गावर चला, देवाचे नामस्मरण करा. ध्यान, चिंतन आणि नामस्मरणामुळे तुमचे मन स्थिर होईल. तुम्ही आशा ठेवा की देव तुम्हाला समजूतदार करत आहे. देव तुम्हाला एक शुभ वळण देत आहे. जर तुम्ही त्या शुभ वळणावर जाण्यासाठी तत्पर असाल तर भजन ऐका, देवाचे नामस्मरण करा, कीर्तन ऐका आणि देवाच्या नामात राहा.
जितके जितके तुम्ही देवाच्या नामात राहात, जितकी आध्यात्मिक शक्ती तुम्ही स्वतःच्या आत प्रवेश करू द्याल, तितकेच तुमचे मन स्थिर होईल. तुमच्या मनातील चिंता संपू लागतील. नामस्मरणाने तुमचे मन शांत होईल. देवाचे चिंतन केल्याने मन शांत होते, एकाग्र होते आणि तुम्ही तुमचे निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकता. तुमचे योग्य निर्णय होतील, ते चुकीच्या मार्गाने जाणार नाहीत. काही क्लेश, दुःख, ताप, संताप तुमच्या मागे असतील तर तेही हळूहळू कमी होऊ लागतील. तुम्ही स्वतः याचा अनुभव कराल. तुमचे इच्छित चमत्कार तुम्हाला प्राप्त होतील. मोठा संघर्ष संपेल आणि तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येतील. होय, देव तुमच्याशीच बोलत आहे. या क्षणाला जे कोणी स्वामी संदेश ऐकत आहे त्यांच्यावर देवांची निरंतर कृपा राहील. त्यांच्या मनातील ते सर्व काही प्रश्न संपवून देव त्यांना आशीर्वादाने भरतो. त्यांच्या सर्व काही समस्या संपवतो. तुम्हाला सुख, समृद्धी आणि प्रगती, ऐश्वर काहीतरी उद्या हवे आहे त्यातील सर्व काही मिळेल. मग चिंता करू नका, आनंदाने भरून जा, पुढे चालत राहा. पुढल्या क्षणाला सुद्धा तुम्हाला परिवर्तन दिसेल जे तुमच्यासाठी शुभ असेल. तुम्ही ज्या गोष्टींचा आनंद प्राप्त करू इच्छिता तेच तुमच्या मार्गात देण्यात येत आहे. ते परमेश्वराकडून तुमच्याकडे येत आहे. तेव्हा देवाचे, परमेश्वराचे धन्यवाद करताना विसरू नका आणि मनापासून धन्यवाद द्या. जेव्हा देव म्हणतात तुला गरज असेल त्याच वेळेस मी तुझ्यापर्यंत येईल, तुला चमत्कार देईल, तुला आशीर्वाद देईल. इतर वेळेस तू तुझे कर्म करत राहा. मी तुला पाहत आहे. मी तुला कधीही डावलत नाही किंवा मी तुला कधीही दुर्लक्षित करत नाही. बाळा, कधीकधी तुला असे वाटू शकते की माझे तुझ्याकडे लक्ष नाही, पण त्या क्षणालाही मी तुला पाहत आहे. माझे लक्ष तुझ्यावर आहे. तुझी संकटे दूर व्हावीत, तुला ते सर्व काही चांगले मार्ग मिळावे म्हणून देव आज तुझ्यापर्यंत काही सांकेतिक असे लक्षण सांगत आहे. या संदेशातून ते ऐकत राहा. जर तुझी माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आहे तर निश्चिंत राहा. तुझ्या येणाऱ्या जीवनाला ते वळण मिळेल ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. सर्व काही संपले असतानाही देव तुमच्यासाठी मार्ग तयार करतो. तुमच्या जीवनात नवीन प्रकाश तुम्हाला प्रदान करतो आणि तुम्हाला एक नवीन वळण देतो. त्या वळणावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात. तुम्ही एकटे जरी असला तरीही घाबरून जाऊ नका. तुमचा परिवार, तुमचे कुटुंब सुरक्षित आहे. त्यांच्यासाठी देवाचे कायमस्वरूपी आशीर्वाद आहेत. चमत्कार घडणार आहेत. तुमच्या वेदनाच्या जागा आता सुखाने भरल्या जातील. वेदना संपतील, आशीर्वाद येतील. तुम्ही आश्चर्याने भरून जाल. इतके चमत्कार तुमच्या मार्गात आहेत. पुढे चालत राहा. देवाचे नामस्मरण करत राहा.
जे काही लपवण्याचा प्रयत्न तुम्ही देवाकडून करत आहात, मग ते तुमचे त्रास असोत, वेदना असो किंवा काही अधिक ताणतणाव असोत, ते सर्व काही एका रात्रीतून सुद्धा देव संपवू शकतात. देवाच्या आशीर्वादांवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणे हे तुमच्यासाठी एक मोठे आशीर्वादाचे द्वार उघडल्या जात आहे. त्या द्वारात तुम्ही प्रवेश करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा, मी प्रवेश करायला तयार आहे, देवा माझ्यासाठी ते द्वार उघडे ठेवा असे टाईप करा. आणि त्यात प्रवेश करण्यासाठी फक्त सज्जनांना आणि जे खूप काही देवाची भक्ती करतात त्यांनाच प्रवेश आहे. जे आपल्या जीवनात कधीही असे कर्म करतात जे इतरांसाठीही चांगले आहेत त्यांनाच तिथे प्रवेश मिळणार आहे. इतर जे लोक दुसऱ्यांना त्रास देतात, अहंकारी आहेत, ईर्ष्याने भरलेले आहेत किंवा फक्त दुसऱ्यांना दुखावण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्यांना त्रास देतात किंवा दुसऱ्यांसाठी संकटांचे नियोजन करतात, त्यांच्यासाठी ते द्वार कायमसाठी बंद आहे. म्हणून निरंतर चांगले कर्म करा, चांगल्या गोष्टी करा, चांगले विचार करा, आपल्यासाठी आणि इतरांसाठीही चांगलेच विचार ठेवा, तरच देव ते द्वार उघडे ठेवतील. तुम्हीही त्यात प्रवेश करण्यासाठी तयार असाल तर होय देवा, मी त्यात प्रवेश करण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. स्वामी भक्तांचा पाठीराखा श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी आहेत. विश्वास ठेवा की सर्व काही चांगलेच होणार आहे. स्वामी माऊली सर्व काही चांगलंच करणार आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या नशिबाचे द्वार देव उघडत आहे. या चोवीस तासात तुमच्यासोबत काही शुभ घटना घडतील. आजचा गुरुवार तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळे घेऊन आलेला आहे. तेव्हा देवाच्या नामघोष करायला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या सर्व काही वेदना संपवत, ताणतणाव संपवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.